आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री आठ वाजता टीव्हीवर लाईव्ह आले आणि त्यांनी नोटबंदीची घोषणा केली. हे जवळजवळ आपल्यापैकी प्रत्येकानं बघितलेलं आहे, पण आपल्या पिढीमध्ये बऱ्याच लोकांनी बघितली नाही अशी एक गोष्ट, भारताचं राजकारण अर्थकारण पूर्णपणे बदलून टाकणारी एक ऐतिहासिक घटना, ज्यावेळी एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी रात्री साडेआठ वाजता ऑल इंडिया रेडिओवर लाईव्ह आल्या आणि त्यांनी घोषणा केली भारतातल्या चौदा मोठ्या बँकांच्या राष्ट्रीयकरणाची. आपल्यापैकी अनेकांनी बँकांच्या राष्ट्रीयकरणाबद्दल ऐकलं असेल, वाचलं असेल. आजही भारतातल्या ज्या बँका राष्ट्रीयकृत आहेत, जेव्हा तुम्ही नॅशनलाइज बँक असं म्हणता एखाद्या बँकेला, तेव्हा हे लक्षात घ्या की त्या दिवशी इंदिरा गांधींनी छप्पन्न वर्षापूर्वी ज्या बँका नॅशनलाइज केल्या त्याच बँका आजही नॅशनलाइज्ड आहेत. मग नॅशनलाइज करणे म्हणजे काय, या बँकांचं nationalisation म्हणजे काय, राष्ट्रीयकरण का केलं गेलं आणि याच्या मागचं राजकारण काय होतं, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या की राष्ट्रीयकरण किंवा nationalisation म्हणजे काय. एखादी कंपनी किंवा बँक किंवा कुठलीही संस्था ज्यावेळी एखादी व्यक्ती किंवा काही लोक मिळून निर्माण करतात त्यावेळी ती प्रायव्हेट असते, खासगी असते. मी सोपं करून सांगतोय, ज्याला ओव्हर सिम्प्लिफिकेशन म्हणता येईल, पण सोप्यात सोपं समजण्यासाठी त्याची हीच व्याख्या आहे. तीच संस्था, कंपनी जर सरकारने विकत घेतली तर त्या कंपनीचं nationalisation झालं किंवा राष्ट्रीयकरण झालं असं मानलं जातं. तुमच्या माहितीसाठी सांगतो की कुठल्याही देशातलं सरकार हे सर्व शक्तिमान असतं. समोरच्या व्यक्तीला किंवा कंपनीला ती कंपनी विकायची असो किंवा नसो या गोष्टीचा इथं सरकारला फरक पडत नाही. सरकारनं जर ठरवलं कंपनी विकत घ्यायची तर सरकार कंपनीच्या आताच्या मालकांना काहीही ठरलेल्या प्रमाणात वाटा देऊन ती कंपनी, संस्था विकत घेऊ शकते, nationalisation करू शकते. हे nationalisation in public interest म्हणजे लोकांच्या हितासाठी केलं जातं, तो सरकारचा अधिकार असतो. अशा पद्धतीनं चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण केलं गेलं होतं आजच्या दिवशी छप्पन्न वर्षापूर्वी. बरेचसे M P S C, U P S C करणाऱ्या लोकांच्यासाठी हा थोडासा किचकट असा प्रश्न असतो, समजायला अवघड असतो, पण हा प्रश्न फार बेसिक आहे आणि याच्या मागचं फक्त अर्थकारण बघितलं तर लवकर समजणार नाही. याच्या मागचं राजकारण मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्ही कधी विसरणार नाही. तुम्हाला माहिती आहे की भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या काळात भारतात अनेक बँका स्थापन झाल्या होत्या, जसं की Punjab National Bank, Bank of Baroda, Bank of India या सगळ्या बँका अगोदरपासूनच होत्या. याशिवाय इतर अनेक बँका, एकूण एकोणीसशे एक्कावन्न साली भारतात चारशे बँका होत्या. त्यावेळी भारतात सगळ्यात मोठी बँक होती इम्पेरियल बँक ऑफ इंडिया. या बँकेचं राष्ट्रीयकरण म्हणजे nationalisation एकोणीसशे पंचावन्न सालीच भारत सरकारनं केलं होतं.
त्या बँकेला नाव दिलं स्टेट बँक ऑफ इंडिया. म्हणजे ही बँक सरकारने विकत घेतली. पण या चारशे बँका ज्या होत्या यातल्या जवळजवळ चाळीस बँका दरवर्षी बुडायच्या आणि लाखो लोकांचे पैसे यात बुडायचे. याच्यावर काहीतरी उपाय करणं गरजेचं होतं. मग एकोणीसशे साठच्या दशकात morarji Desai भारताचे अर्थमंत्री झाले. त्यावेळी त्यांनी बँकांचं कन्सोलिडेशन करायची आयडिया काढली. म्हणजे दोन किंवा तीन बँका मर्ज करायच्या. म्हणजे त्यावेळी एकोणीसशे साठ साली भारतात ज्या तीनशे एकोणतीस बँका होत्या त्या मर्ज वगैरे करून एकोणीसशे अडुसष्ट साली अडुसष्ट बँका शिल्लक राहिल्या. त्यातल्या कितीतरी बुडावल्या, हा भाग देखील आहेच. म्हणजे ज्या अडुसष्ट बँका एकोणीसशे अडुसष्ट साली शिल्लक होत्या त्या सगळ्या प्रायव्हेट बँका होत्या. या बँकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता की इथं फक्त काही उद्योगांना, त्यातल्या मोठ्या उद्योगांना, व्यापाऱ्यांना वगैरे कर्ज दिली जायची, शेतकऱ्यांना वगैरे उभं देखील करून घेतलं जात नव्हतं. असा तेव्हाचा बँकांचा प्रकार होता. या बँका सगळ्या महत्त्वाच्या शहरांमध्येच होत्या, खेडेगावात ब्रांचेस वगैरे नव्हत्या, जवळजवळ नव्हत्या. कारण प्रायव्हेट बँकांचा उद्देश असतो धंदा करणे, पैसा मिळवणे. त्यामुळे या गोष्टीचा काहीतरी निकाल लावणं सरकारच्या दृष्टीने देखील गरजेचं होतं. या देशातले करोडो लोक असे होते ज्यांचं बँकेत खातंच नव्हतं, एकाही बँकेत खातं नव्हतं, कर्ज घ्यायचा तर सवालच नव्हता. त्यामुळं भारतातला फार मोठा वर्ग बँकांच्या पासून लांब होता. त्यावेळी भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी असं ठरवलं की आता वेळ झालेली आहे या बँकांचं राष्ट्रीयकरण करायची. म्हणजे एकदा बँका सरकारच्या मालकीच्या झाल्या की आपण जास्तीत जास्त लोकांना मदत होईल अशा पद्धतीनं बँका चालवू शकू. म्हणून मग एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला भारताचे तेव्हाचे तत्कालीन राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांनी एक अध्यादेश काढला आणि भारतातल्या महत्वाच्या अशा चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण केलं गेलं. या चौदा बँका कशा निवडण्यात आल्या, तर ज्या बँकांचे डिपॉझिट्स पन्नास कोटीपेक्षा जास्त होते त्या मोठ्या अशा चौदा बँका निवडण्यात आल्या आणि त्यांचं राष्ट्रीयकरण केलं गेलं. ज्यांचं डिपॉझिट याच्यापेक्षा कमी होतं त्या सगळ्या बँका तशाच प्रायव्हेट राहिल्या. Allahabad bank, bank of Baroda, bank of India, Canara bank, central bank, Dena bank, Indian bank, Indian overseas bank, Punjab national bank, syndicate bank, UCO bank, union bank आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया या चौदा बँका सरकारच्या मालकीच्या झाल्या. बँका सरकारच्या मालकीच्या झाल्यावर त्याचा फायदा काय झाला किंवा कसा झाला हे आपण बघूयाच, पण त्याच्या अगोदर आपण बघूया या बँकांच्या राष्ट्रीयकरणाच्या मागचं राजकारण काय होतं आणि ते करायची गरज का पडली. तर एकोणीसशे सहासष्ट साली भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा ताशकंद इथं मृत्यू झाला आणि त्यानंतर इंदिरा गांधींना भारताच्या पंतप्रधानपदी बसवलं गेलं. त्यांना पंतप्रधान बनवण्याचं काँग्रेसचं कारण होतं की त्या काँग्रेसच्या इतर नेत्यांच्या पेक्षा वयानं लहान होत्या आणि जवाहरलाल नेहरूंच्या कन्या असल्यामुळं काँग्रेसला त्यांचा चेहरा वापरता येत होता आणि त्यांच्याकडून जे सांगेल ते करून घेता येत होतं, कारण त्या लहान होत्या. काँग्रेसच्या जुन्या नेत्यांनी काहीही सांगावं आणि इंदिरा गांधींनी ऐकावं अशी त्यांची अपेक्षा होती. इंदिरा गांधींना त्या काळात गुंगी गुडिया असं म्हटलं जायचं, कारण त्या स्वभावानं अतिशय शांत होत्या आणि मोठ्या नेत्यांचं सगळं ऐकायच्या.
पण इंदिरा गांधी स्वतः आपल्याला योग्य वाटेल ते निर्णय जसं जसं घ्यायला लागल्या तशा काँग्रेसच्या जुन्या नेतृत्वाबरोबर त्यांचं पटेन असं झालं आणि त्यांच्यामध्ये वाद व्हायला लागले. इंदिरा गांधींना कंट्रोल करायचा प्रयत्न मग काँग्रेसच्या जुन्या नेतृत्वाने चालू केला, ज्या जुन्या नेतृत्वाला सिंडिकेट असं म्हटलं जातं. या सिंडिकेटमध्ये कोण होते तर के कामराज, morarji Desai, एस निजलिंगप्पा, अतुल्य घोष आणि सका पाटील हे काँग्रेसचे जे जुने नेते होते ते सगळे या सिंडिकेटमध्ये होते. इंदिरा गांधींची पाठराखण करणारे काँग्रेसचे नेते आणि हे जुने नेते यांच्यातलं भांडण जसं वाढत गेलं तसं इंदिरा गांधींना गरज निर्माण झाली या जुन्या नेत्यांना एक मोठी धोबी पछाड देण्याची. त्यात तीन मे एकोणीसशे एकोणसत्तरला भारताचे तेव्हाचे राष्ट्रपती झाकीर हुसेन यांचा मृत्यू झाला. डॉक्टर झाकीर हुसेन यांचा मृत्यू झाल्यावर तेव्हाचे उपराष्ट्रपती असलेले व्ही व्ही गिरी हे काही महिन्यांसाठी हंगामी राष्ट्रपती झाले आणि त्यामुळे ते राष्ट्रपती म्हणून कारभार पाहणार होते. काँग्रेसच्या जुन्या नेत्यांची म्हणजे सिंडिकेटची अशी इच्छा होती की आता पुढचं राष्ट्रपतीपद नीलम संजीव रेड्डी यांना मिळावं, म्हणजे सिंडिकेटमधल्याच एका नेत्याला. नीलम संजीव रेड्डी हे काँग्रेसचे जुने नेते होते. ते जर राष्ट्रपती म्हणून डोक्यावर बसले तर इंदिरा गांधींना ते त्रास देतील, काम करून देणार नाहीत, म्हणून इंदिरा गांधींचा त्यांना पाठिंबाच नव्हता. इंदिरा गांधींना व्ही व्ही गिरी यांनाच म्हणजे उपराष्ट्रपतींनाच राष्ट्रपती बनवायचं होतं, कारण ते इंदिरा गांधींच्या बाजूने उभे होते. इंदिरा गांधींच्याकडे एवढं बहुमत मात्र नव्हतं की त्या जुन्या काँग्रेसच्या नेत्यांना डावलून ते आपला स्वतःचा राष्ट्रपती करू शकतील. त्यासाठी लोकसभेत राज्यसभेत बहुमत पाहिजे होतं, ते त्यांच्याजवळ नसल्यामुळं काहीतरी असं करणं गरजेचं होतं ज्यामुळे संपूर्ण देश इंदिरा गांधींच्या बाजूने उभा राहील आणि त्यामुळं त्या देशातले सगळे खासदार देखील इंदिरा गांधींच्या बाजूने उभे राहतील. काँग्रेसच्या या सिंडिकेटमधल्या जुन्या नेत्यांच्या मधले मोरारजी देसाईंसारखे लोक हे उजव्या विचारसरणीचे होते, त्यांचा बँकांच्या राष्ट्रीयकरणाला विरोध होता. त्यामुळे इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण करायची योजना आखली. बारा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला बेंगलोरला काँग्रेसचं अधिवेशन झालं. या अधिवेशनात काँग्रेसनं ठरवलं म्हणजे सिंडिकेटनं की नीलम संजीव रेड्डींना राष्ट्रपती करायचं आणि त्याप्रमाणे मग वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला हंगामी राष्ट्रपती असणाऱ्या व्ही व्ही गिरी यांचा कार्यकाळ संपणार होता. एकवीस तारखेला संसदेची नवीन बैठक होऊन नवीन राष्ट्रपती कोण होणार हे ठरवायचं होतं. म्हणजे वीस जुलैला व्ही व्ही गिरींच्या राष्ट्रपती पदाच्या शेवटच्या दिवसाच्या अगोदर काहीतरी ऍक्शन घेणं इंदिरा गांधींच्या दृष्टीने गरजेचं होतं. इंदिरा गांधींचे मुख्य सल्लागार सचिव पी एन हक्सर यांनी सोळा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला भारताच्या आर्थिक धोरणाबद्दल एक नोट पंतप्रधानांना सादर केली. ती पंतप्रधानांनी त्याच दिवशी एक्सेप्ट केली आणि एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला दुपारी पाच वाजता भारताच्या कॅबिनेटनं भारताच्या चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय संसदेच्या पटलावर गेल्यावर त्यावर मतदान होऊन तो संमत व्हायला हवा होता. ज्यासाठी खासदारांची गरज होती ती इंदिरा गांधींच्याकडे नव्हती, म्हणून इंदिरा गांधींना त्याबद्दल आत्मविश्वास नव्हता, म्हणून त्यांनी दुसरा मार्ग वापरला. त्यांनी रात्री आठ वाजता भारताचे राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांच्याकडून बँकांचं राष्ट्रीयकरण झालंय याबद्दलचा अध्यादेश काढून घेतला.
अशा पद्धतीनं भारतातल्या चौदा बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा कायदा त्याच दिवशी झाला. कारण एकदा राष्ट्रपतींनी अशा पद्धतीचा अध्यादेश काढला की तो संसदेच्या पुढच्या अधिवेशनात सहा आठवड्याच्या आत संसदेनं संमत केला तरी चालतो. म्हणजे इंदिरा गांधींच्या जवळ आता जवळजवळ सहा एक महिन्यांचा वेळ होता आणि भारतातल्या लाखो गरीब सामान्य लोकांनी या बँकांच्या राष्ट्रीयकरणाचं स्वागत केलं, कारण तोपर्यंत भारतातल्या या प्रायव्हेट बँकांच्या मध्ये सामान्य माणसाला काहीही स्थान नव्हतं. ते आता मिळेल अशी अपेक्षा लोकांच्यात निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या एकूण कर्ज वाटपाच्या फक्त दोन टक्के कर्ज वाटप केलं जात होतं. बँकांच्या राष्ट्रीयकरणानंतर शेतीला कमीत कमी अठरा टक्के कर्ज वाटप करणं सक्तीचं करण्यात आलं. शेतीत सोडून इतर जे छोटे उद्योग होते त्यांना देखील कर्ज वाटपाचं टार्गेट दिलं गेलं. प्रायोरिटी सेक्टरला एकूण चाळीस टक्के कर्ज वाटप केलंच पाहिजे अशी अट घालण्यात आली. शेतकऱ्यांना बैलजोडीसाठी, ट्रॅक्टरसाठी, छोट्या छोट्या शेतातल्या उपकरणांच्यासाठी कर्ज मिळायला लागली, पीक कर्ज मिळायला लागली, अनेक छोटी मोठी इतर कर्ज झाली. हा निर्णय भारताच्या इतिहासातला क्रांतिकारी निर्णय होता. त्यामुळे अखंड भारताने या निर्णयाचं स्वागत केलं. त्यामुळे अनेक खासदार देखील पुढच्या काळात इंदिरा गांधींच्या बाजूने उभे राहिले आणि पुढच्याच महिन्यात ऑगस्टमध्ये जेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली त्यावेळी इंदिरा गांधींच्या बाजूने व्ही व्ही गिरी विरुद्ध नीलम संजीव रेड्डी सिंडिकेटच्या बाजूने अशी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत व्ही व्ही गिरी निवडून आले. काँग्रेसच्या ओल्ड गार्ड म्हणजे सिंडिकेटचा पराभव झाला, जे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम करत होते. इंदिरा गांधींच्या या बँकांच्या राष्ट्रीयकरणाच्या मुद्द्यावर अनेक लोकांनी प्रचंड टीका केली. अटल बिहारी वाजपेयी तेव्हा जनसंघाचे खासदार होते, ते म्हणाले की इंदिरा गांधी हिटलर व्हायचा प्रयत्न करतायत आणि भारत हिटलरला कधीही स्वीकारणार नाही. त्यांनी इंदिरा गांधींच्या बँकांच्या राष्ट्रीयकरणाच्या निर्णयाला अशोभनीय, अनुचित, अकारण आणि अनावश्यक असं म्हटलं, त्याच्यावर प्रचंड टीका केली. पण स्वतः अटल बिहारी वाजपेयी नंतर तीस वर्षांनी भारताचे पंतप्रधान झाले. त्यांनी भारताच्या या चौदा बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा निर्णय फिरवला नाही, कारण त्यांना माहिती होतं की हा निर्णय योग्य होता. तेव्हाचे स्वतंत्र पार्टीचे खासदार मीनू मसानी म्हणाले होते की या राष्ट्रीयकरणामुळे लाल फितीचा कारभार वाढेल, भ्रष्टाचार वाढेल, बँका तोट्यात जातील. आर्थिक मुद्द्यावर ते जे बोलले ते थोड्या प्रमाणात खरं जरी असलं तरी बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा जो फायदा फार मोठ्या प्रमाणावर सामान्य लोकांना झाला तो विसरता कामा नये. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली पुन्हा अजून सहा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. या सगळ्या बँका आजही राष्ट्रीयकृत म्हणजे नॅशनलाइज बँका भारतात आहेत. मोठ्या प्रमाणावर हा मुद्दा अजून देखील चर्चेला जातो की बँकांचं nationalisation केल्याचा फायदा देशाला झाला की नाही. त्यामध्ये एक असा तर्क लावला जातो की या बँका मोठ्या प्रमाणावर लॉसेस करतात किंवा त्यांच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. पण आज देखील या देशामध्ये प्रायव्हेट बँका आहेत, सरकारी बँका देखील आहेत. तुमच्यापैकी लोकांनी स्वतः आपला अनुभव सांगा की सरकारी बँकेमध्ये सर्व्हिसचा प्रॉब्लेम असू शकतो, पण एका खेडेगावातल्या सामान्य शेतकऱ्याला, गरीब व्यक्तीला, मजुराला प्रायव्हेट बँकेमध्ये जाऊन खातं काढणं कितपत अजून शक्य आहे सांगा.
आणि किती अवघड आहे ते देखील सांगा. भारतातल्या I C I C I, Axis, H D F C किंवा अनेक प्रायव्हेट बँकांमध्ये सामान्य माणसाला किती स्थान आहे हे देखील तुम्हीच स्वतः सांगा. या मुद्द्यावर देखील सरकारी बँकांची आणि प्रायव्हेट बँकांची तुलना झाली पाहिजे. एकीकडे फक्त श्रीमंत लोकांची खाती काढली जात असतील, श्रीमंत लोकांनाच कर्ज वाटप केलं जात असेल तर त्या बँका लॉसमध्ये जाण्याची शक्यता अर्थातच कमी असणार आहे. पण जिथं बँकांचा उपयोग आर्थिक उन्नतीचा साधन म्हणून केला जाईल तिथं थोडेफार लॉसेस होणार आणि ते सरकारला सहन करावे लागणार. ही गोष्ट अनेक लोकांना समजत नाही. काही लोक या बँकांच्याकडे एक खाजगी कंपनी म्हणून बघायचा प्रयत्न करतात. काही लोकांना प्रश्न पडेल की आपण याबद्दल आज का बोलतोय, कारण आज आहे एकोणीस जुलै आणि आज बँकांच्या राष्ट्रीयकरणाला छप्पन्न वर्ष पूर्ण झाली. अजूनही या सगळ्या बँका राष्ट्रीयकृत आहेत. हा विषय तुम्हाला समजला का? समजला असेल किंवा नसेल तरीही आम्हाला जरूर सांगा. भारतातल्या या बँकांच्या नॅशनलायझेशनचा खरोखर देशाला फायदा झालाय का हे देखील आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला स्वतःला कधी त्याचा फायदा झालाय का की नुकसान झालंय? प्रायव्हेटायझेशन व्हायला पाहिजे की न व्हायला पाहिजे या गोष्टी देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. प्रायव्हेटायझेशन म्हणजे काय असा प्रश्न जर काही न पडला असेल तर सरकारनं आपली मालकी लोकांना विकणे किंवा काही कंपन्यांना विकणे आणि आपली भागीदारी कमी करून घेणे याला प्रायव्हेटायझेशन म्हणतात. सरकारनं या बँकांचं प्रायव्हेटायझेशन करावं का, या बँका विकून टाकाव्यात का, याबद्दल देखील तुमचं मत आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यापैकी अनेक जण M P S C, U P S C करत असतील तर तुम्ही देखील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. आणि याशिवाय तुमचे जर इतर कोणी मित्र, नातेवाईक M P S C, U P S C करत असेल तर त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना हा किचकट पण अतिशय महत्त्वाचा असा विषय चांगला समजेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.